माजी नगराध्यक्ष नितीन आडसुळांनी निवडणूक लावत गद्दारी केली. महायुतीच्या पत्रकार परिषदेत अशोक चेडे यांचा गौप्यस्फोट. बातमी पारनेर येथून. सत्ताधारी गटाबरोबर जात माजी नगराध्यक्ष नितीन आडसूळ यांनी राजीनामापासून नगराध्यक्ष पदासाठी माझ्यासह अजून दोन नगरसेवक तुमच्याबरोबर असल्याचे सांगून महायुतीकडून भाजपाचे नगरसेवक अशोक चेडे यांना उमेदवारी अर्ज दाखल करायला लावला. परंतु माजी नगराध्यक्ष आडसूळ यांनी निवडणुकीत गद्दारी केली असल्याचा आरोप पत्रकार परिषदेमध्ये भाजपाचे नगरसेवक अशोक चेडे, माजी नगराध्यक्ष विजय औटी, माजी उपनगराध्यक्ष चंद्रकांत चेडे, नगरसेवक युवराज पठारे यांनी केला आहे. तर नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक त्यांनीच लावली. महाविकास आघाडीचे 5 नगरसेवक आम्हाला मतदान करण्याच्या तयारीत होते, मात्र 11 नगरसेवक सहलीला नाही तर नजरकैदेत असल्याचा आरोप अशोक चेडे यांनी केला आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदाच्या निवडीनंतर आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. यावेळी माजी उपनगराध्यक्ष चंद्रकांत चेडे, नगराध्यक्ष विजय औटी, नगरसेवक युवराज पठारे, नगरसेवक अशोक चेडे, नंदकुमार औटी, नगरसेवक भाऊसाहेब ठुबे, कांतीलाल ठुबे, नवनाथ सोबले उपस्थित होते. या पत्रकार परिषदेमध्ये म्हटले आहे की पारनेर शहरात बाहेरच्या लोकांनी येऊन हस्तक्षेप करू नये, तर या नगराध्यक्ष निवडणुकीत लोकशाही टिकवण्यासाठी आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यामुळे या निवडणुकीत घोडेबाजार झाला नसून महिला नगरसेवकांच्या पतींना ब्लॅकमेल केल्यामुळे अपयश आले आहे. पारनेर नगरपंचायतचा कारभार व दडपशाहीचे राजकारण हंगावरून व राळेगणवरून चालवले जात असेल तर चुकीचा असल्याचा आरोप केला आहे. नगरसेवक युवराज पठारे म्हणाले की पारनेर विकास करण्यासाठी व टिकवण्यासाठी काम करत आहे. काही नगरसेवकांवर दादागिरी केली. देशावर व राज्यावर सत्ता आहे, त्यामुळे सत्ता ही विकासासाठी आणायची होती. शहराचा विकास व शांतता टिकवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. कारण विरोधी 4 नगरसेवकांच्या प्रभागांमध्ये प्रत्येकी 1 कोटी रुपयांची कामे आमदार काशीनाथ दाते यांनी दिली आहे. परंतु या नगराध्यक्ष निवडणुकीत नाट्यमय घडामोडीत आमची महायुतीबरोबर येण्याची इच्छा असताना मतदान करू शकल्या नाही, असा आरोप युवराज पठारे व अशोक चेडे यांनी करत 3 नगरसेविका रडल्या असल्याचे सांगितले.
पारनेर नगरपंचायतचं इलेक्शन नगराध्यक्षपदाचे जे इलेक्शन लागलं त्या अगोदर आम्हाला नितीन आडसूळ हे आम्हाला येऊन भेटले का मी आज 27 तारखेला राजीनामा देणार आहे आणि तुम्हाला मी 2 नगरसेवक देतो आणि त्यानंतर तुम्ही आज अर्ज भरला का तुम्ही राजीनामा दिला का त्यानंतर तुम्ही तुमचा अर्ज भरा. तर आम्ही त्याप्रमाणे त्यांच्याबरोबर बरोबर डिलिंग झालं होतं का तुम्ही 2, ते म्हणले आम्हाला 2 नगरसेवक देतो, तर आम्ही म्हणलं चालेल. आणि आमचे 6 होते आणि आमचे 3-4 नगरसेवक आमच्या सरांच्या कामामुळे आमच्याकडे येणार होते. ते म्हणले आम्हाला कामं टाका, तुम्हाला भरपूर आम्ही तुमच्याबरोबर येतो, काही अडचण येणार नाही. त्याच्यामुळं आम्ही पहिल्यांदा फॉर्म भरला.
फॉर्म भरल्यानंतर त्यांनी काय केलं, ते नगरसेवक त्या दिवशीच सहलीवर घेऊन गेले. सहलीवर घेऊन गेल्यावर त्यांना काय, त्यांना सहलीवर नव्हतं नेलं, नजर काही ठेवलं होतं. त्यांचे आम्हाला फोन येत होते का बा असं झालं आहे, तसं झालं आहे. ते म्हणले काय नाही तरी आम्ही मतदान करणार आहे. आणि शेवटच्या टप्प्यात काय झालं, त्या दिवशी मतदान ज्या दिवशी होणार होतं त्या दिवशी त्या 10:30 वाजता तिकडून त्यांच्या मग योगेश नगरसेवक योगेश मते यांच्या फोनवर फोन आला. त्याच्यात तुम्ही रेकॉर्डिंग पण करून पाहू शकता नगरपंचायतमध्ये का त्या. आणि ते ते नगरसेवक रडायला लागले अक्षरशः. अक्षरशः रडायला लागल्यानंतर ते तिकडून दडपशाहीचे काहीतरी फोन आले त्यांना, त्यामुळे ते सगळे इलेक्शन फिरून गेलं. नाही तर आम्हाला अर्ज भरायचाच नव्हता. त्यांनी आम्हाला सांगितलं का आम्ही तुमच्याबरोबर राहणार आहेत, तुम्ही अर्ज भरा, आपल्याला आपल्या विचाराची नगरपंचायत आणायची आहे आणि 4 वर्ष जो विकास झाला नाही त्याचा विकास आपल्याला एक वर्षात करायचा आहे. त्याप्रमाणे आम्ही अर्ज भरला. त्याच्यामुळं नाहीतर इलेक्शन आम्हाला करायचंच नव्हतं. इलेक्शन केलं असतं तर आम्ही मग घोडेबाजार जरी केला केला असता का? नाही केला, काहीच केलं नाही त्याच्यामुळं. आणि त्यांनी आम्हाला पूर्णपणे फसवलेलं आहे.
माजी नगराध्यक्ष नितीन आडसूळ जेव्हा म्हणजे तुम्ही उमेदवारी अर्ज भरला त्याच्यानंतर परत काही चर्चा झाली का त्यांची तुमची?
त्याची चर्चा चालू होती ना, चालू होती चर्चा.
कालपर्यंत किंवा?
हो, त्याच्या अगोदर त्यांची जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 8 तारखेपर्यंत चर्चा चालू होती.
मग त्यांनी यू टर्न का घेतला असं का वाटतं तुम्हाला?
त्यांच्यावर काहीतरी दडपशाहीचं त्यांच्यावर हे आलं असणार, त्यांना दडपशाही केलेली, कारण ते एकदम पॉझिटिव्ह होते नगराध्यक्ष बनल्याला. दाते सरांशी बरोबर बोलत होते, सुजयदादांशी बोलत होते, अजून पालकमंत्र्याबरोबर ते बोलत होते. त्याच्यामुळं तो 8 तारखेला त्यांनी यू टर्न घेतला तरी पण आमचे नगरसेवक मतदान करायला तयार होते. म्हणजे ते काहीच नव्हतं. 10:30 वाजेपर्यंत आम्हाला त्यांचा फोन आला होता नगरसेवकांचा का आम्ही तुम्हाला 100% एक बदल करणार आहे आपण. पारनेरचा आपल्याला विकास करायचा असेल तर आपल्याला 100% बदल करावा लागेल, आम्हाला काही हो. पण जो 10 वाजून 45 मिनिटांनी जो फोन आला तो त्या 15 मिनिटात सगळं वातावरण बदलून गेलं आणि त्यामुळे आमचा पराभव झालेला आहे. बाकी काही नाही. त्यांना तुम्हाला सांगतो एकही म्हणजे काम त्यांना करायचंच होतं, त्यांना आपल्या त्यांना सत्ता बदलायचीच होती, तुम्हाला ते सांगतो.
नाही, तुमच्या संपर्कात कोणते कोणते नगरसेवक होते समोरचे, म्हणजे तुम्ही जे सांगते ते नाव सांगू शकता?
<laughs> आता नावं सांगणं
माजी नगराध्यक्षांच्या संपर्कात.
हा, नावं सांगणं उचित नाही, पण ते नगरसेवक 100% 5 नगरसेवक आमच्या बरोबर होते.